आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून दिल्यामुळे तुम्ही पाहू शकता माझ्या या सर्व प्रकारच्या झाडांची वाढ ही चांगली झालेली आहे. त्याचबरोबर झाडे अगदी फुलांनी फळांनी भरगच्च झालेली तुम्हाला दिसून येतील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी कोणती खते द्यायची हे पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर झाडावरती कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची या सगळ्या विषयीची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जेव्हा आपण गच्चीवरती अशा प्रकारे फळांची भाज्यांची झाडे लावतो तेव्हा त्यांना खते देणे हे जसे आवश्यक असते तसेच या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर भाज्या येण्यासाठी यांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील तितकेच आवश्यक असते. त्यामुळे या झाड लावलेल्या ज्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. जर तुम्ही आपल्या गच्चीवरील बागेमध्ये अशा प्रकारे वेलवर्गीय भाज्या लावल्या असतील तर त्या वाढण्यासाठी किंवा तो वेल पसरण्यासाठी अशा प्रकारे मांडव घालणे देखील हे आवश्यक असते. मांडव घातल्यामुळे हे जे वेल आहेत ते चांगले वाढतात आणि वेल व्यवस्थित पसरले गेल्यामुळे त्याच्यावरती भरपूर अशा भाज्या देखील ह्या लागत राहतात. आता आपण ह्या ज्या भेंडी किंवा वांगी, दोडके, कारली यासारख्या ज्या भाज्या लावलेल्या आहेत त्यांना भरपूर भाज्या येण्यासाठी ज्या खताचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ते म्हणजे हे ताक आहे. ताकाचा जेव्हा आपण खत म्हणून वापर करतो तेव्हा ते थोडे आंबट जास्त दिवसाचे असावे म्हणजे झाडांना त्याचा हा चांगला फायदा होईल. ताकाच्या वापरामुळे आपल्या जी झाड आहे त्याची वाढ चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. ताकामध्ये असलेल्या कॅल्शियम प्रोटीनमुळे आपली झाडे ही चांगली वाढतात आणि फुले आणि फळांनी अगदी भरगच्च होऊन जातात. मात्र या ताकाचा वापर करताना देखील हा आपल्याला अगदी प्रमाणशीर करायचा आहे, कारण जास्ती वापरामुळे झाडे खराब होण्याची देखील ही शक्यता असते. आता या ताकासोबत आपण अजून एक वस्तू मिक्स करून देणार आहोत, ते आपण पुढे पाहणार आहोतच. पण बागेमध्ये कुंड्यात आपण जेव्हा या फळभाज्या किंवा पालेभाज्या लावत असतो तेव्हा योग्य प्रकारच्या कुंडीची निवड करणे हे आवश्यक असते. जर भरपूर भाज्या आपल्याला हव्या असतील तर कुंड्या ह्या थोड्या मोठ्या आकाराच्या म्हणजे वांगी, टोमॅटो, भेंडी यासारख्या जर फळभाज्या तुम्हाला लावायच्या असतील तर एका झाडासाठी 10 ते 12 इंच एवढ्या कुंडीची निवड करावी. मात्र जेव्हा तुम्ही वेलवर्गीय भाज्या लावाल तेव्हा कुंडी ही मोठ्या आकाराची म्हणजे कमीत कमी 15 ते 18 इंच एवढ्या तरी मोठ्या आकाराच्या कुंडीमध्ये जर तुम्ही हे वेल लावले तरच वेल चांगले वाढतात आणि खूप साऱ्या भाज्या आपल्याला ह्या मिळत राहतात. या झाडावरती कीड लागू नये म्हणून महिन्यातून एकदा नीमतेलचा स्प्रे करावा किंवा आपल्या घरामध्ये ज्या कांद्याच्या लसणाच्या ज्या साली आहेत त्याचा देखील वापर करून तुम्ही कीटकनाशक तयार करून त्याचा फवारा ह्या वेलीवरती किंवा झाडावरती केला तरी कीड ही लागत नाही किंवा लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. आपल्या घरामध्ये जे हळद, ताक यासारख्या ज्या वस्तू आहेत त्याचा देखील तुम्ही कीटकनाशक म्हणून वापर करू शकता. त्यानंतर आपण ही जी दुसरी वस्तू वापरणार आहोत ती म्हणजे ही हळद आहे. हळद ही खत म्हणून जसे काम करते तसेच याचा बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील झाडांसाठी खूप चांगला असा हा फायदा होत असतो. हळदीच्या वापरामुळे झाडावरती लागलेली कसल्याही प्रकारची जरी कीड असेल तर ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. हळद ही मातीमध्ये तसेच पाण्याचा फवारा करून देखील याचा वापर आपण करू शकतो. आता आपण हे जे 5 लिटर पाण्यामध्ये अर्धा कप ताक मिक्स करून घेतले होते त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा ही हळद मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ताक आणि हळद मिक्स करून जर तुम्ही झाडाला याचा खत म्हणून वापर केला तर झाडाला वाढ चांगले होऊन फळे फुले तर लागतीलच, पण मातीमध्ये कीड ही लागणार नाही. हे जे आपण ताक व हळदीपासून पाणी तयार केलेले आहे याचा तुम्ही खत म्हणूनच नाही तर त्याचा फवारा जरी तुम्ही या झाडावरती किंवा वेलीवरती केला तर जी कीड लागलेली आहे ती निघून जाण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होईल. आता आपण हे जे तयार केलेले पाणी आहे ते एका झाडासाठी म्हणजे जर तुम्ही वेलींना घालणार असाल तर 2 ते 2.5 मग या प्रमाणामध्ये याचा वापर करायचा आहे किंवा जी वांगी, टोमॅटो यासारखी जी झाडे आहेत त्यांना एका झाडासाठी आपल्याला 1 ते 1.5 मग या प्रमाणामध्ये याचा वापर हा करायचा आहे. अशा प्रकारे आपण ताक हळदीचा वापर करून जर झाडांना खत म्हणून दिले तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडे अगदी फुलांनी आणि फळांनी भरगच्च होऊन जातील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.